नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा आता ना संध्याकाळचे ना अं, साडेसहा वाजलेत. तर अं, इकडं माझी दिवाबत्ती वगैरे झाली. तर अं, सगळ्यात आधी ना तुमचे सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. अं, तर माऊलीचा ना परवा दिवशी बड्डे होता बघा, सगळ्यांनी खूप छान शुभेच्छा दिल्या, भरपूर भरपूर भरभरून शुभेच्छा दिल्या. तर त्यासाठी ना मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. तर चला त्या दिवशी सेलिब्रेशन केला नव्हता, तर आज सेलिब्रेशन करायचं आहे माऊलीचा बड्डे. तर बघूया. बघा असे संध्याकाळचे ना साडेसहा वाजत आणि माझी देवाबत्ती वगैरे झाली. आणि इकडं बघा अं, मग असे ना अक्षता आणि माऊली बापू बरोबर केक आणायला गेले होते. तर असं त्यांची समोशाची पार्टी चालली. अं, बोला की सगळ्यांना खायला. आणि मग असं समोसा ना खायची पार्टी चालली सगळ्यांची. तर इकडं ना असं फ्रीजमध्ये केक ठेवलेला आहे. तर बघा चला आज बड्डे बनवायचा आहे आणि ब सॉरी बड्डे करायचा आहे. आणि बघू जेवणात काय बनवायचं आहे ना, तर नक्कीच सांगेल मी. तर बघा बाहेर ना माझी दळणं दळायची चालू आहे. तर गिरण पण चालू आहे, तर हे पण अजून आलं नाही तर. आणि इकडं बघा असं गिरण पण चालू आहे, अं, दळणं दळायचं चालू आहे माझं बाहेर. तर म्हणलं चला तोपर्यंत अं, ते येस तर ना दळणं दळूया. मग ते आले ना माऊलीचे पप्पा आले तर माझी अं, दळणं अं, सुट्टी भेटती बघा दळणं दळायपासून ना. दिवस अं, मावळायला लागलाय बघा. असं आता ना रिमझिम असं पावसाची सुरुवात झालेली आहे इकडं असं. आणि इकडं ना माझ्यासाठी असं मस्त चहा उकळायचं चाललंय बघा, चहा बनवायचा. तर बघा इतकं थंडी वाजायला लागली ना, बापरे असं वाटतंय की काय थंडी सुटली का काय. तर असं थंडी सुटली ना पावसामुळं. तर असं बघा चहा बनवलाय मस्त गरमागरम. तर या सगळे चहा प्यायला. रात्री बघा माझं दळण दळायचं चालू होतं, गिरण पण चालू होती आणि असं रिमझिम पाऊस, असं अचानकच पाऊस यायला लागला. तर काय करावं ना ती काय कळतच नव्हतं. इतक्या शेळ्या ओरडत होत्या आणि पिल्लं पण इतकं ओरडत होती ना, तर बास बोलायलाच नको. तर भरपूरच लय ओरडते तिन्हीच्या तिन्ही ना असं संकटच ओरडायला सुरू केलं. तर रात्री मला ना काय करावं ते कळतच नव्हतं. आणि इकडं असं दळणं दळायचं चालू होतं, गिरण पण चालू होती बघा. तर असं माऊलीने ना मला एक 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 पिल्लू सोडायला ना मदत केली. तर माऊलीला सुद्धा पिल्लं ऐकत नाहीत आता सध्या, इतकं मारतेत ना, तर जवळच येऊ देत नाहीत. तर माऊली पण भेत भेत ना असं मला मदत करू लागत होता. तर बघा अगोदर ना शिळी आतमध्ये आली तर इतकी पिल्लं ओरडत होती ना, तर मला काय करावं ते कळतच नव्हतं. मी इतकं असं अं, हे होऊन गेलते, काय करावं ते मलाच क- काय कळत नव्हतं. असं हातातलंच काम पडत होतं माझ्या. तर असं बघा इतकी फजिती झाली ना रात्री, असं पाऊस आला ना तर काय करावं कळत नव्हता. आणि तर परत बघा मा माऊलीचे ना असं मस्ती चालला. सव्वा आठ आठ वाजून वीस मिनटं झालेत. तर आता आलेत बघा ह्यांनी. तर अजून ना मला स्वयंपाक बनवायचा आहे बघा. अं, म्हणलं चला साधा का होईना, साधा सिंपल म्हणलं करावं माऊलीचा बड्डे. तर बघा माऊलीचा लय हट्ट असते ना, तर असं ह्यांनी फरसाणा पण आणलाय. आणि माऊलीला ना अं, मिसळपाव खायचं होता ना, तर असं बघा मटकी वगैरे आणली. तर असं मिक्स ह्यांनी आणलेली.
आणि माझं चाललं इकडं आता म्हणलं मसाले भात पण बनवावं आणि मिसळपाव पण. तर इकडं असं दूध, तर बघा छान ना असं मस्त ताजे ताजे ना बिकरीतनं पाव आणले येताना. तर म्हणलं चला पोरांसाठी ना बनवू. बघा माऊलीचा नाही हा लय हट्ट होता तर मिसळपाव खायचा आहे मला मिसळपाव. तर म्हणलं चला आज घरीच बनवूया साध्या सिंपल साध्या सोप्या पद्धतीत ना. मसाले भात बघा आपला असा गरमागरम ना बनवून झालेला आहे. ते ते जे बघा होतं ना पावटा, वटाणा, हरभरा, तसं बघा कांदा, टोमॅटो, तर बरंच असं सगळे मसाले घालून ना तर असं बघा मसाले भात बनवला आहे. आणि इकडं बघा एवढं सगळं घेतलं आहे ना. तर इकडं आपलं असं मिसळ बनवायची, कांदा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतले, आलं लसूण खोबरं कोथिंबीर. तर बघा इकडं मटकी शिजत आहे आपली. तर चला आता मिसळला फोडणी देऊन घेऊया. हे सगळं बघा मसाले भाजून घ्यायच्यात. आणि एवढं सगळं झालं बघा, इतकं टेन्शन आलं ना मला भरपूर असं. आणि साडेनऊ वाजलेत आता. तर माऊली बघा असं झोपून गेलेला आहे. तर बघा बड्डे ना स रद्दच रहितच केला आहे. तर हे म्हणले सकाळी करूया. तर बघा कसं झाले माहिती आहे का, ह्यांना यायला ना भरपूर असं उशीर झाला ना. तर मला पण स्वयंपाक वगैरे काय करताच आला नाही, कारण गिरणीपाशी पण थांबायला लागते ना एकजण. आणि तसं पण आणि हे बघा हे येतानीच ना ह्यांनी सगळं असं पाव वगैरे सगळं मटकी तर असं ना फरसाणा वगैरे ह्यांनी ना येताना घेऊन आलेत ना, त्याच्यामुळं बघा मला काहीच करता आलं नाही. तर चला सकाळीच करूया आता माऊलीचा बड्डे सेलिब्रेशन. तर बघा आता मिसळपाव बघा मिसळपाव पण ना आता माऊली सकाळीच खाईल, कारण आता झोपलाय ना ते साडेनऊ वाजून गेलेत बघा. ती साडेआठ नऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त थांबतो, तर एवढा उशीर काही थांबत नाही. तर चला मिसळ बनवायला. आणि मला बघा खरंच मिसळ बनवायला मूड नाही, पण म्हणलं चला आता एवढं सगळं चिरून ठेवले ना, तर मग अक्षता म्हणली मी बनव, तर मला खायची. तर बघा आता माऊलीना सकाळीच खायला तर फ्रीजमध्ये ठेवायला लागतं, ठेवायला लागेल मला मिसळ बनवून. चला उशीर का होईना पण झाले एकदाची आपली मिसळ बनवून असं चमचमीत झणझणीत आणि मसाले भात. तर बघा अक्षरशः ना रात्री जेवायला सव्वा दहा वाजल्या होत्या, तर भरपूर उशीर झाला होता. एक एक कामं करता करताना असं पुरेसं झालं. तर बघा सोबत तोंडी लावण्यासाठी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर असं बारीक चिरून घेतली, पण सोबत फरसाणा घेतला. तर असं इकडे बघा ताजे ताजे मस्त पाव होते. तर असं बघा मस्त जेवणाचा संध्याकाळचा बेत होता. तर या सगळे जेवायला. परत बघा सकाळी एकदा केलाच बड्डे आणि घरी कोण नव्हतं ना, सगळी कामाला गेली होती. तर बघा मी आणि आम्ही दोघांनीच बड्डे केला, ह्यांनी आणि मी आणि माऊलीनी, आम्ही तिघांनीच बड्डे केला बघा. तर इतका माऊलीचा हट्ट असतो ना, बापरे बोलायलाच नको. इतका रुसला तर होता ना बघा, आता सध्या तर इतका रुसला होता ना, तर त्याला वाटायचं मग बड्डे करायचाच नाही माझा.
आणि इतका रुसाय सारखा म्हणायचा कधी माझा बड्डे करायचा, कधी मध्ये बड्डे, इतका हट्ट करून बसलो ना. तर बघा एकदम साधा सिम्प सिम्पल बड्डे केला. तर म्हणलं चला कसं तरी नादाला लावावं, तर असं नाद त्याचा नाद असतो ना लेकरांचा, तर म्हणलं चला कसं तरी लावलं नादाला. आणि बघा असं केक के कापला, बड्डे केला. तर बघा आम्ही दोघंच होतो बड्डेला, अक्षता पण नव्हती ना, ती पण आजीबरोबर सकाळी सकाळीच गेली लवकर पालखीत. तर बघा असं ना दोघांनी केक भरवला आणि थोडंसं फोटो वगैरे काढलं. झाला असा बड्डे. कसा वाटला नक्कीच सांगा.